हॅलो फ्रेंड्स, तर चला बनवूया मस्त अशी मऊ लुसलुशीत ज्वारी गव्हाच्या पिठाची धिरडी. एकदमच छान तयार होतात. पावसाळ्यामध्ये गावी अशा प्रकारचा पदार्थ केला जायचा. अजूनही आई माझी करते. चुलीवरचे धिरडे जे असतात त्याची चव अप्रतिम लागते आणि खूप छान होतात. तर पावसाळ्यामध्ये गुळवणीसोबत ही धिरडी खाल्ली जातात. तर चला आपण याची रेसिपी आज बघूयात. तर इथे गुळवणी आणि धिरडी घेतली. त्यानंतर आपण बघणार आहोत कशी बनवायची ती. इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर एक कप आणि मी परत पाव कप हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ दीड कप आणि ज्वारीचं पीठ एक कप आणि अर्ध्यापेक्षा नंतर कमी घेतलेलं आहे. दोन्ही मिक्स करून घ्यायचं मीठ टाकून. तर मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपलं नॉर्मल पाणी टाकून आपला पीठ कालवून घ्यायचं आहे. हातानेच कालवू शकता, त्यामुळे गिठुळ्या वगैरे होतात त्या सहज फोडल्या जातात आणि खूपच छान मस्त धिरडी तयार होतात. संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही गुळवण्यासोबत अशा प्रकारची धिरडी एकदा नक्की बनवून खा, खूपच चविष्ट तयार होतात. चुलीवरची भन्नाट चवीची लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी पीठ जे आहे ते कालवून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं पीठ आपल्याला हवं आहे. तर आता आपण गुळवणी करून घेणार आहोत आणि खूपच छान लागतं गुळवणीसोबत ही धिरडी. आई माझी गावाकडे अजूनही करते. पावसाळा आला की पावसाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये कधीतरी अशा प्रकारचा पदार्थ हा केला जातो. तर इथे गुळवणी बनवून घेते मी. दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. यामध्ये आपला गूळ टाकून घ्यायचा आणि हे जे गुळवणी आहे आपल्याला गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी गूळ टाकून घेतला. लहान मुलांनासुद्धा खूप आवडतो हा पदार्थ, सगळेच आवडीने खातील असा आहे. त्यानंतर गुळवणी बनवायला ठेवलं आहे. आता आपल्याला हे पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं, तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा. तर आपलं गुळवणी उकळलेलं आहे, गॅस बंद केला. तव्यावरती अगोदर तवा तापून घ्यायचा आणि थोडंसं तेल टाकून कांदा कट करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपला कांद्याने सगळीकडे तव्यावरती पांगून घ्यायचं आहे तेल. यामध्ये थोडीशी कांद्याची चव उतरली ना खूपच चविष्ट लागतात. कांद्याशिवाय याचं काम होत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा धिरडी. त्यानंतर दोन चमचे मी ते टाकून घेतलं आणि चमच्यानेच मी अशा प्रकारे थोडंसं पांगून घेते. नॉनस्टिक तव्यावरती अगोदर बनवलं, परंतु नॉनस्टिक पॅनला ते चिटकून बसलं, त्यामुळे मी साधा तवा जो आहे रोज चपाती भाकरीचा त्या तव्यावरतीच बनवते.
तर अशा प्रकारे मी बनवून घेतलं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांसाठी मी यावरती झाकण ठेवलं. त्यानंतर आता याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. पीठ आपलं एकदम गुलगुलीत झालेलं आहे, त्यामुळे चिटकण्याची भीती असते. कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायची किंवा तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. दोन्ही साईडने भाजायचं, एकदमच छान गुलगुलीत लागतात, मऊ लुसलुशीत होतात. तर बघू शकता किती छान दिसत आहे. नेमकं लाईटीचा प्रॉब्लेम झाला, लाईट गेलेली आहे आणि मोबाईलच्या उजेडामध्ये मी रेसिपी निम्मी केली आणि निम्मी राहिली. म्हटलं चला आता मोबाईलच्या उजेडामध्येच करूयात. त्यानंतर कांद्याने अशा प्रकारे वरून पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं. खूपच चविष्ट तयार होतात बरं का. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचेसुद्धा कसे झाले हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आता याला भाजून घ्यायचं, दुसरंसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. आपलं तयार झालेलं आहे एक धिरडं भाजून, दुसरंसुद्धा मी आता तवा अगोदर खरडून घ्यायचा, कारण चिटकलेलं वगैरे असतं तर दुसरं टाकलं की त्याला चिटकून बसतं. तवा स्वच्छ करायचा, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पुन्हा जास्त तेलाचा वापर करायचा नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये धिरडं आपलं तव्याला चिटकू नये म्हणून टाकायचं. त्यानंतर पुन्हा कांद्याने अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला अशा प्रकारे धिरडं बनवून घ्यायचं. इतकं चविष्ट लागतंय की खरंच लहान बाळ जर असेल तुमचे दीड दोन वर्षाचे, त्यांनासुद्धा तुम्ही अशा प्रकारचं खाऊ घालू शकता. एकदम हेल्दी आणि टेस्टी हा पदार्थ आपला तयार होतोय. तर बघू शकता इथे दुसरंसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. थोडेसे बबल्स फुटलेले आहेत आतमध्ये, जाळीदार पण होतात. त्यानंतर भाजल्यानंतर जाळी ऑटोमॅटिक बंद होते. तर आता याच्यावरती सुद्धा झाकण ठेवून घेतलं, पुन्हा काढून बघितलं तर आता याला पहिलं भाजलं की दुसरं ऑटोमॅटिकच छान तयार होतं, कारण तवा व्यवस्थित तापलेला असतो, सेट झालेला असतो त्यामुळे. तर आता मी पहिलं भाजून घेतलं, दुसरंसुद्धा अशाच प्रकारे मी भाजून घेणार आहे. दिसायला काय अप्रतिम दिसत आहे बघू शकता. तेलाचा वापर जो आहे तो एकदम कमी प्रमाणामध्ये करायचा आहे, जास्त तेल वापरायचं नाही. तर आता हे सुद्धा मी भाजून घेते मस्तपैकी, एकदम गुलगुलीत होतात. तर दिसायला किती सुंदर आणि छान दिसत आहे. तर इथे धिरडी मी बनवून घेतलेली आहे सगळीच. तर चला आता या धिरड्यामध्ये गुळवणी आपण टाकून खाणार आहोत. वरून तुपाची धार एकदम मस्त लागते. तर एकदम छान असे झाली होती. तुम्ही रोल करून सुद्धा बुडवून खाऊ शकता गुळवणीमध्ये. तर अशा प्रकारची गुलगुलीत धिरडी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. तर आता मी यामध्ये गुळवणी टाकून घेते. तर अंधार दिसत आहे, लाईट गेलेली आहे. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.